सुधीर भाऊ मुनगंटीवार आणू निवडून पुन्हा. मोठा लाडका जनाचा, मराठमोळ्या साध्या मनाचा, शब्दाला जागणारा सेवा भाव जपणारा, शब्दाला जागणारा सेवा भाव जपणारा सुधीर भाऊ मुनगंटीवार.
परिवार कोणताही मुख्यमंत्री किंवा कोणताही पंतप्रधान महिलांसाठी एवढी चांगली योजना कोणीही आणलेली मातृशक्तीसाठी ही योजना आणलेली आहे. हे कशासाठी? तर इथली मातृशक्ती, इथली महिला ही कुठेही मागे याच्यासाठी या महाराष्ट्र शासनाने ही योजना आणलेली. आता फेकून आणणारे आहे ते प्रत्येक मातृशक्तीने ठरवायचं की माझ्या आईचा मतदान सुधीर भाऊसाठी मिळवून देणार, हे आपल्या सगळ्या कोणी आपल्या पतिदेव द्यायचं आहे. सुधीर भाऊचा एकच नारा आहे की इथली मातृशक्ती सक्षम झाली पाहिजे आणि येणाऱ्या काळात वाढतात आपल्या गल्लीत आपल्याला छोटा काहीतरी एक कुटीर उद्योग आणि आपण तर स्वतः देणार आहोत, परंतु आपल्या घराच्या, आपल्या बाजूच्या, आपल्या
महाकालीचा आशिष घेई झुकवून शीश, महाकालीचा आशिष घेई झुकवून शीश. महिलांना करी सबळ, युवकांना रोजगार, महिलांना करी सबळ.
हे देताना दिसत आहे. आता आपल्या मूल आकापूर एमआयडीसी मध्ये तीन कंपन्या सुरू आहेत. त्यामध्ये त्या तीन कंपन्यामध्ये सुद्धा अनेक महिला भगिनी काम करत आहेत. पुढे चार कंपन्या आपल्या आकापूर एमआयडीसी मध्ये येणार आहेत. जरी त्यामध्ये सत्तर टक्के काम हा जड काम असल्यामुळे जरी सत्तर टक्के काम हा पुरुषांना मिळत असेल तरी पण मी तुम्हाला सांगतो पंचवीस ते तीस टक्के काम मग तो कुशल असेल अकुशल संपत्तीमध्ये सुद्धा पुरुषांच्या बरोबर महिलांना सुद्धा स्थान असायला पाहिजे हा विचार करून भाजप महायुती सरकार एवढा सन्मान देण्याचा धोरणात्मक निर्णय आजपर्यंत कोणत्याही सरकारने केला नाही, तर ते फक्त भाजप महायुती सरकारने केला आहे. म्हणून म्हणजे आपला विनंती आहे की आपण या काँग्रेसवाल्यांच्या भूलथापाला महाराष्ट्राने महाराष्ट्र सरकारने जेव्हा भाजप महायुती सरकारने महिलांना, इथल्या भगिनींना त्यांची उन्नती झाली पाहिजे, त्यांच्या संसाराला आधार मिळाला पाहिजे, हा उद्देश ठेवून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्याचा काम केला. परंतु त्या काँग्रेसवाल्यांनी कोल्हेखेळी सुरू केली की फुकटचे पैसे पंधराशे रुपये कसे देतात, या महाराष्ट्राला तुम्ही कर्ज ढकलता का? मग मला या निमित्तानं आपल्या भगिनींना प्रश्न विचारायचा आहे, आपण सुद्धा त्या काँग्रेसवाल्यांना प्रश्न विचारा. आमच्या
मांडणी वंदे वंदे भाऊ नगराध्यक्ष उषाताई शेंडे, त्यानंतर व्यासपीठावर मंचावर उपस्थित ब्रह्मपुरी विधानसभेत देखील त्यांनी काम केलेलं आहे आणि आपल्या बल्लारशा भाजपाच्या कार्यकर्ता आहेत. सोबतच ईश्वर के समान है नारी, तो इस नारी के लिए कुछ ना कुछ करने के लिए आपण आपले सुधीर भाऊ नेहमीच तत्पर आहेत. त्यांना आर्थिकदृष्ट्या, त्यांना सामाजिकदृष्ट्या, त्यांना शैक्षणिकदृष्ट्या, त्यांच्या आरोग्याविषयीची काळजी घेणारे आपले लाडके सुधीर भाऊ. आपणा सर्वांना माहित आहे की आता आपण इथे सर्व महिला शक्तीची विधानसभेमध्ये आपल्या भाऊला निवडून आणायसाठी, कारण तुम्हाला माहीतच असेल की भाऊंनी आजपर्यंत किती काम केलेले आहे आणि या कामाची घरोघरी प्रत्येक महिलेप्रती त्यांची ओळख तर सगळ्यांना माहीतच आहे. सुधीर भाऊ म्हटलं की सुधीर भाऊ, या सुधीर भाऊच्या त्यांच्या कामाची सर्वांना माहिती आहे, पण आपण तरी एका खाली ताई ताईच्या देखील निघणार आहे, त्यामुळे आपण थोडंसं शॉर्टकट करतो आहे. महिला आर्थिक विकास महामंडळ जे आहे त्यासाठी भाऊंनी प्रगत म्हणजे प्रत्येक महिला ही केली आहे. त्यानंतर महिला सुरक्षतेसाठी दामिनी योजना जी तडा जाणारा एक मोठा एकदम मोठा निर्णय जो आहे तो भाऊंनी म्हणजे आपल्या काय नाही केलं हे सांगायचे, एक रुपया देखील सुरुवात केली नव्हती, पण आपल्या भाऊनी मात्र महाराष्ट्र सरकारने मात्र दीड हजार सुरुवात केली आणि यानंतर आता काही दिवसात एकवीसशे रुपये होऊन आलेले आहे. मात्र आपला विरोधी पक्ष विरोधी पक्ष नेता इथलाच उभा आहे कुठला मूलचा, पण मात्र त्यासाठी पंचवीस हजार महिलांची रुजू होणार आहे ज्या महाराष्ट्र त्या एम I D C मध्ये उद्योग स्थापन केलेले आहे. पण विरोधी म्हणजे विरोधी पक्षाच्या M I D C M I D C मध्ये काम आणतो. अरे त्याच्या नेत्यात जर ही ताकद नाही, त्याच्या नेत्यात जर ताकद नाही तर तो आपल्यासाठी काय करू शकतो? फक्त काय करू शकतो? आज चाकू काढत आहे, उद्या तलवार मारायसाठी करू शकतात, दुसरं काहीच करू शकत नाही. आणि त्यामुळे आपल्या लाडक्या भावासाठी
जे प्रेम मला मिळालं, भरभरून तुम्ही सर्वांनी प्रेम केलं, इतक्या मोठ्या संख्येत तुम्ही सर्वजणी इथे उपस्थित आहात.
त्या प्रेमाने मी भारावून गेलेली आहे. तुमचं हे प्रेम माझ्यासाठी अमूल्य आहे. तुमचं हे प्रेम माझ्यासाठी एक शिदोरी म्हणून आपल्या सर्वांना माहीतच आहे, सुरू आहे. आणि या लोकशाहीच्या उत्सवात येत्या एकोणीस नोव्हेंबरला.
मतदारांनो, मतदारांनो पुन्हा एकदा हो, मतदारांनो पुन्हा एकदा मिळून सारे गाऊ, या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा आमचा सुधीर भाऊ. मतदारांनो पुन्हा एकदा मिळून सारे गाऊ, या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा आमचा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ. अल्पवयातच पराक्रमाची झेप घेतली मोठी,
झेप घेतली मोठी,
अल्पवयातच पराक्रमाची झेप घेतली मोठी,
झेप घेतली मोठी.
प्रेम भराने नाव तयाचे ज्याच्या त्याच्या ओठी,
ज्याच्या त्याच्या ओठी.
गतिमान कनवाळू तयाचा हो, गतिमान कनवाळू तयाचा बाणा असे लढाऊ,
या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा आमचा सुधीर भाऊ.
मतदारांनो पुन्हा एकदा मिळून सारे गाऊ,
या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा आमचा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ.
गोरगरिबांचा कैवारी आचरणाने शुद्ध, अहो आचरणाने शुद्ध. गोरगरिबांचा कैवारी आचरणाने शुद्ध, अहो आचरणाने शुद्ध. जनतेच्या प्रश्नावर त्याचे सदैव चाले युद्ध, अहो सदैव चाले युद्ध. शब्दावरती हो, शब्दावरती ठाम तयाचा हो, शब्दावरती ठाम तयाचा आत्मा नसे विकाऊ. या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा आमचा सुधीर भाऊ. मतदारांनो पुन्हा एकदा मिळून सारे गाऊ. या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा आमचा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ.